शिवभारत अध्याय पाचवा. धृतराष्ट्राचे मुलगे शांतवृत्ती धर्मराजाचा ज्याप्रमाणे मत्सर करीत असत, त्याप्रमाणे विठोजी राजाचे खेलकर्ण प्रभृती पुत्र हे भाऊबंदकीमुळे शहाजी राजाचा पदोपदी शत्रूप्रमाणे अतिशय द्वेष करू लागले. ज्याने आपल्या अलौकिक बुद्धिमत्तेने पृथ्वी वश केली आणि आश्रय करण्यास योग्य अशा निजामशहाच्या मलिकंबर प्रधानाचा आपणास वैभव प्राप्त व्हावे अशी सदोदित इच्छा करणाऱ्या विठोजीच्या पुत्रांनी आश्रय केला. सूर्याप्रमाणे तेजस्वी शहाजी त्यांच्या डोळ्यात सलू लागला. आपल्या कुलामध्ये फूट उत्पन्न झाली आहे हे त्या मनकवड्या आणि बुद्धिमान शहाजीने ओळखले आणि मलिकंबर, निजामशहा व आपल्याविरुद्ध कपट कारस्थान करणारे आपले दुष्ट चुलत भाऊ यांचा तिरस्कार करून अत्यंत उत्साही, मानी, गरुडाप्रमाणे पराक्रमी, विजयश्रींची माहेरघर व खांद्यावर भाला टाकलेल्या शहाजीने आपले सैन्य आणि विपुल युद्धसामग्री यांसह जलदीने आपल्या जहागिरीस प्रयाण केले. तेथून निघून जाऊन आपल्या जहागिरीत मोठ्या ऐश्वर्याने राहिलेल्या त्या शहाजीस निजामशहाच्या प्रधान मुळीच वश करू शकला नाही. सूर्यावांचून आकाश जसे शोभत नाही, त्याप्रमाणे शहाजी निघून गेल्यामुळे निजामाचे राज्य समृद्ध असतानाही त्याची कळा गेली. भेद पाडण्याला हीच संधी योग्य आहे असे त्या महामती व निजामशहाची स्पर्धा करणाऱ्या आदिलशहाने आपल्या सरदारांकरवी त्या महाबाहू, अतिशय उत्साही आणि थोर मनाच्या शहाजीस सहाय्यार्थ आणवून तो आपणास अजिंक्य मानू लागला. ज्याप्रमाणे वाऱ्याच्या मदतीने वणवा वनेंची वने जाळून वृद्धिंगत होतो, त्याप्रमाणे त्या शहाजीचे सहाय्य मिळाल्याने आदिलशहा शत्रू सैन्याचा विध्वंस करून उत्कर्ष पावला. आपल्या तेजाने सर्वत्र तळपणारा सूर्य ज्याप्रमाणे सुंदर ग्रहांनी युक्त असलेले आकाश आक्रमितो, त्याप्रमाणे त्या महाबाहू शहाजीने आपल्या प्रतापाने त्या थोर मनाच्या मलिकंबरास जिंकले. जोराने वाहणारा तुफानी वारा ज्याप्रमाणे बद्धमूल वृक्षास मोडून पाडतो, त्याप्रमाणे त्या उत्कर्ष पावणाऱ्या शहाजीने निजामशहाचा स्वबाहुबलाबद्दलचा गर्व जिरावला. नंतर त्या इब्राहिम आदिलशहाने संतुष्ट होऊन आपल्या शत्रूचा विध्वंस करणाऱ्या शहाजी राजाला आपले अर्धपद दिले असे मला वाटते. मातब्बर लोकांनी सेविलेला, पर्वताप्रमाणे उंच, महापराक्रमी आणि गर्विष्ठ असा मुधोजी फलटणकर इब्राहिम शहाच्या विरुद्ध असल्याने त्याच्यावर शहाजी राजाने युद्धसरंजामासह स्वारी करून त्याचा पूर्ण पराभव केला. कर्नाटक आणि केरळ प्रांत जिंकून त्या प्रतापी शहाजीने इब्राहिम शहाच्या गजनीमध्ये भर घालून त्याला फार संतुष्ट केले. त्याने दुसऱ्याही बलाढ्य राजांना आपल्या कारस्थानांच्या जोरावर आपल्या कह्यात आणून ते इब्राहिम शहाचे राज्य रामराज्याप्रमाणे केले. ज्याप्रमाणे पार्वतीने शंकराची सेवा केली, त्याप्रमाणे यादवकुलात उत्पन्न झालेली, चंद्राप्रमाणे सुंदर मुख असलेली व सुंदर दात असलेली जिजाई शहाजी महाराजांची सेवा करी. ती अत्यंत विलासवती आणि प्रसन्नोन्मुख साध्वी राणी आपल्या पतीची प्रत्येक इच्छा परिपूर्ण करीत असे. त्याला तिच्यापासून सहा शुभलक्षणी पुत्र झाले. त्यापैकी शंभू आणि शिवाजी हे दोघे काय ते वंशवर्धक झाले.
परंतु शिवाजी हा विष्णूचा अंश पृथ्वीवर अवतरून तो सर्व राजांचा नेता आणि शत्रुपक्षीय राजांचा विनेता कसा झाला हे मी सांगणार आहे, ते हे द्विजश्रेष्ठांनो आपण ऐका. पूर्वी दररोज उग्र तपश्चर्या करून शंकराला प्रसन्न करून घेऊन वेदशास्त्रांचा प्रतिबंध केल्याने कळीकाळ बळावला. नंतर दुष्ट लोकांना अनुकूल व सज्जनांस प्रतिकूल असा तो पापोमय काळ गांढून कपटी देवब्राह्मण द्वेष्टे व महाविध्वंसक दैत्य म्लेच्छ रूपाने पृथ्वीवर अवतरले. प्रथम त्यांनी पश्चिम दिशा, त्यानंतर उत्तर, पूर्व व अजिंक्य दक्षिण ही बळाने पादाक्रांत केली. आपला धर्म जाणणाऱ्या त्यांच्यामध्ये जरी यज्ञांची प्रवृत्ती नव्हती तरीही कलियुगाच्या प्रभावामुळे त्यांचे ऐश्वर्य जोराने वाढले. त्या बलाढ्य म्लेच्छाने कित्येकांना उचलून राज्यावर बसवले व कित्येकांचा युद्धात निपात केला. तेव्हापासून बहुधा सर्व क्षत्रिय नष्ट झाले. तेव्हा म्लेच्छांच्या पीडेने गांजून जाऊन धरित्री देवी आपल्या रक्षणार्थ रक्षणकर्त्या ब्रह्मदेवाकडे गेली. भयंकर पीडेमुळे निस्तेज दीनवदन झालेल्या त्या पृथ्वीनं तेहतीस कोटी देवांकडून वंदिला जाणाऱ्या त्या ब्रह्मदेवास वंदन केले. विषण्ण झालेली ती पृथ्वी हात जोडून आपले अनेक प्रकारचे दुःख निवेदन करण्याच्या हेतूने ब्रह्मदेवास म्हणाली. देवी विश्वंभरा म्हणाली, हे ब्रह्मदेवा, तू तिन्ही लोकांचा पिता आहेस आणि वैदिक धर्माचे रक्षण करणे तुला प्रिय आहे. असे असूनही मी या दुःखसागरात बुडत असताना तू माझी उपेक्षा का करतोस? हे ब्रह्मदेवा, त्वा निर्माण केलेले जे हे चराचर विश्व ते म्लेच्छरूपी दैत्यांमुळे हाहाकार आज बुडत आहे. ज्या दुष्ट दैत्यांचा देवांनी पूर्वी संहार केला तेच या कलियुगात म्लेच्छरूप धारण करून मला पीडा देत आहेत.
दुष्ट दैत्यांचा नाश करणारा भगवान श्रीकृष्ण निजधामास गेला आहे व भगवान बुद्धाने मौन स्वीकारिले आहे. अशा वेळेस हे दुष्ट यवन पापे करू लागले आहेत व मला कोणीही त्राता मिळत नाही. मी या दुःखाचे निवारण कसे करू? देवांचे कोणीही आवाहन करीत नाही, अग्निंत कोणी हवन करीत नाहीत, वेदांचेही अध्ययन सुटले आहे, ब्राह्मणांचा सत्कार बंद झाला आहे, सत्रे आणि यज्ञक्रिया यांना फांटा मिळाला आहे, दाने आणि व्रते संपुष्टात आली आहेत, सज्जनांस दुःख होत आहे, धर्मनिबंध मोडले जात आहेत, म्लेच्छ धर्म वृद्धी पावत आहे, गायीचीही हत्या घडत आहे, साधूचा नाश होत आहे, क्षत्रिय लयास चालले आहेत. अशा प्रकारे हल्ली यवनांपासून मला मोठे भय उत्पन्न झाले आहे. ज्याप्रमाणे वेद पारंगत लोक मूर्खांच्या तोंडी असलेल्या वेदाची थट्टा करतात, त्याप्रमाणे मला म्लेच्छांच्या ताब्यात गेलेली पाहून सर्व लोक माझा उपहास करीत आहेत. जेव्हा जेव्हा मला दैत्यांपासून भय उत्पन्न झाले तेव्हा तेव्हा त्वा शाक्तमानाने माझे रक्षण केले आहे. असे ब्रह्मदेवास बोलून पृथ्वी डोळ्यांत अश्रू आणून उष्ण निश्वास टाकीत स्तब्ध राहिली.
विश्वाच्या विश्वासाचे निवासस्थान अशा ब्रह्मदेवाने त्या पृथ्वीला व्याकुळ व अस्थिर झालेली पाहून तिचे याप्रमाणे सांत्वन केले. ब्रह्मदेव म्हणाला, हे मित्रे वसुंधरे, तू घाबरू नकोस. तुझे लवकरच कल्याण होईल, म्हणजे या दुस्थितीतून तुझी मुक्तता होईल. स्वस्थानी राहून हे पृथ्वी, तू स्वस्थ आणि स्थिर ऐस. दयासागर विष्णूची तुझ्यासाठी मी पूर्वी परमभक्तीने प्रार्थना केली, तेव्हा तो स्वतः मला म्हणाला, हे ब्रह्मदेवा, तू चिंता करू नकोस. माझे बोलणे ऐक. तुला इष्ट असलेली गोष्ट लवकरच घडून येईल. मालोजीचा पुत्र जो भाग्यशाली, सुलक्षणी, वाऱ्याप्रमाणे वेगवान, सूर्याप्रमाणे तेजस्वी, विश्वजेता, पुण्यवान, महापराक्रमी असा शहाजी महाराज दक्षिणेतील फार प्रख्यात नृपश्रेष्ठ आहे. त्याची भार्या महासाध्वी, यशस्विनी, जाधवरावाची मुलगी जिजाबाई ही पृथ्वीवर जागत आहे. ती राणी तेजोमय अशा मला आपल्या उदरात धारण करील आणि तिचा पुत्र होऊन मी तुझे प्रिय करीन. मी पृथ्वीवर धर्माची शाश्वत मर्यादा स्थापीन, यावनांचा उच्छेद करीन, देवांचे रक्षण करीन, यज्ञ आदी क्रिया पुन्हा सुरू करीन, गायी व ब्राह्मण यांचे पालन करीन. असे मला वचन देऊन हे कल्याणी, भूत भविष्य जाणणाऱ्या भगवानाने मला सत्यलोकास जाण्यास अनुज्ञा दिली. असे बोलून ब्रह्मदेवाने पृथ्वीचे समाधान केले आणि तिला जाण्यास सांगितले व ती सुद्धा आपल्या लोकी आली. त्रिभुवनास अत्यंत कल्याणकारक आणि हृदयास आनंद देणारी अशी ती ब्रह्मदेवाची वाणी ऐकून म्लेच्छरूपी दैत्यांपासून उत्पन्न झालेली भीती टाकून देऊन ती अनुकूल काळाची वाट पाहणारी पृथ्वी ब्रह्मर्षी, देव आणि ब्राह्मणांच्या कुरांसह अत्यंत आनंद पावली. अत्यंत पीडादायक झालेल्या अशा सहस्त्रावाद दैत्यांनी व्यापून टाकलेल्या अखिल पृथ्वीला लवकर मुक्त करण्याची इच्छा करणाऱ्या कृपाळू आणि निरुपम विष्णूने सुंदर मनुष्यरूपही धारण करण्याची इच्छा केली. अशा या अनुपुराणात कवींद्राने रचलेल्या म्हणजे लिहिलेल्या या ग्रंथामध्ये विष्णूंचे अवतार यांचे कथन हा पाचवा अध्याय आहे.